जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील प्रतिकाशी म्हणून प्रसिद्ध असलेल्या केदारेश्वर मंदिर परिसरात सुमारे अकरा हजार दिव्यांची रोषणाई करीत माजी मंत्री आमदार डॉक्टर विजय कुमार गावित यांच्या उपस्थितीत संगमेश्वराची केली महाआरती हजारो भाविकांनी तापी काठावरील या दीप सोहळ्याचा घेतला आनंद नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील प्रकाशा येथील तापी नदी काठावरील संगमेश्वर महादेव मंदिर परिसरात सुमारे अकरा हजार दिव्यांची रोषणाई करीत माजी आदिवासी विकास मंत्री तथा विद्यमान आमदार डॉक्टर विजयकुमार कुमार गावित यांच्या हस्ते संगमेश्वर महाआरती करण्यात आली तापी काठावरील या दीप सोहळ्याचा आनंद घेण्यासाठी मोठ्या संख्येने भाविक आणि नागरिक उपस्थित होते तापी आरती सेवा समिती तर्फे सतरा ऑक्टोबर रोजी वसुबारसीच्या दिवशी सायंकाळी सातच्या सुमारास प्रकाशा येथे तापी नदी काठावरील संगमेश्वर महादेव मंदिर परिसरात संगमेश्वर महाआरती करण्यात आली वीसला तत्तर हजार लोकांची रुषणाई करण्यात आहे या संदर्भ महारथीला राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित जिल्हा परिषदेच्या माजी बांधकाम सभापती हेमलता शितोळे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष रामचंद्र पाटील तापीमाता आरती सेवा समितीचे अध्यक्ष उपाध्यक्ष सचिव सदस्य तसेच सुनील पाटील विजय पाटील भाजपा तालुका अध्यक्ष खंडू पाटील यांच्यासह भागवून मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी भजन संध्या तसेच फटाक्यांची आतिशबाजी करण्यात आली आमदार डॉक्टर विजय कुमार गावित यांनी संगमेश्वर महाआरती प्रसंगी उपस्थित भक्तगणांना दीपावलीच्या शुभेच्छा देत मार्गदर्शन केले सपना चौधरी जय मल्हार न्यूज नंदुरबार सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचे भेटीसाठी इथे उपस्थित आहे आणि म्हणून मला निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी प्रचंड मताने निवडून दिलं त्याबद्दल मी मनापासून स्वागत करतो आपली संस्कृती आपली परंपरा हजारो वर्षापासून तापीच्या किनारी के केदारश्वर केदारेश्वर के मंदिराच्या त्या ठिकाणी पूजा अर्चना अगदी मोठ्या प्रमाणामध्ये होत्या आणि किती वर्षापासून ही परंपरा आरती पण गोदावरीच्या किनाऱ्यावर किरावर मोठ्या प्रमाणामध्ये देशामध्ये एक ठिकाणी वेगवेगळ्या नद्यांच्या किनाऱ्यावर या मा्यांच्या या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आरत्या होत होत्या म्हणून आपण हे नाशिकला खूप वर्षापासून आरती होत होते आपण तिथून बरेच भक्त बनले आहे त्यांचं मार्गदर्शन केलेलं त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं आहे आणि मार्गदर्शन घेतल्यानंतर या ठिकाणी आपण ते दोन वर्षापासून आपली मर्यादा आरती या ठिकाणी करतो మూపా సంస్ ప్రేమీ